Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून
स्वागत आहे.
स्वागत आहे. तर हा आवाज कुठून आला तर तुम्हाला तुमच्या ओळखीचाच आहे.
ओळखीचाच आहे, मीच आहे, मीच आहे गाईज.
आज मी माझ्या मामाचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसासाठी चाललेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, मज्जा येणार आहे, कारण सगळी आता आपली भेटणार आहेत तिथे.
दिवसांनी,
खूप दिवसांनी सगळी एकत्र येणार आहे. बरेच दिवस, हां, बरेच दिवस झाले ना, असं काही ना काही असे दुःखाचेच प्रोग्राम चालू आहेत.
गेट टुगेदर होईल.
कोण ऑफ झालं, कुठे बसायला जायचं, इकडे तिकडे, असं तसंच चालू आहे. आणि खूप दिवसांनी चांगला प्रोग्राम आला आहे आणि सगळी एकत्र येतील, एकत्र आल्यावर मज्जा येते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. <laughs> चला. तर तुम्ही पाहताय मी इथे पोचलेली आहे आणि हे आमचं बुद्ध विहार आहे. खूप जुनं बुद्ध विहार आहे हे. प्रोग्रामला लेट झालं होतं, मामा आणि मामाची फॅमिली दुसऱ्या कामात बिझी होती. मी आल्यावर डेकोरेशनला सुरुवात केली आणि माझ्यासोबत तुम्ही बघता ही सगळी मदतीला आली.
काय
आमच्याकडे ऍक्शन केली का काय?
काय
आमच्याकडे ऍक्शन केली वाटतं.
नाही नाही, हे ऍक्शन नाही घेते ना तुम्हाला फुटेज मध्ये.
आमचे एवढे वाईट कंडिशन आले इकडे.
काय फुगे फुगवायला वाईट कंडिशन नाही बोलत. बर्थडे ना बाबाचा.
फुटतात काय नाही त्याला.
ए हवा कमी भरा,
अरे कोणती रशी घेतली तुम्ही? जुगाड काय डेंजर करता रे?
असू दे ना ग आता घेते नाही आपण.
अय कमी हवा भरा.
मी बरोबर बोलतो, तुम्ही तुमच्या हिशोबाने
मम्मी रशी मग कोणती घेतली तू?
हात मारताना
जुगाड अल्ट्रा प्रो मॅक्स.
जाऊ दे, इथे कुठे ना मग तुला
हा हा,
ए जास्त नका फुगू,
बस काय होती बस.
हा हा मम्मी
पण रश्शी कमी आहे. अगं फुगे फुगलेले आहेत ना रश्शी, त्याला या होते सुतट अशी आपली रश्शी पाहिजे होती.
मी तेच बोलली, खूप ढिला काम चालू आहे,
ए बाबा, तुला कुठं
खूप ढिला काम चालू आहे.
बघ.
पुढच्या बर्थडे पर्यंत फुगे फुगून होतील बाबाच्या.
बस काय एवढं बस.
हा बस,
कॅमेरामॅन बघा, जल्दी फोकस करो, फोकस.
मी करतेच
तर इथे छोटी चिल्लर पार्टी म्हणजे माझे भाचे आहेत, ही माझ्या मामाची मुलगी आहे आणि माझ्या मोठ्या मामाची लहान सूनही होती. कोणी फुगे फुगवायला तर कोणी सीझर, कोणी टेप कटिंग करायला, अशी छोटी मोठी सगळीच मदत मला करत होते. आणि ह्या सगळ्यांच्या मदतीमुळे तुम्ही पाहू शकता मी जास्त भारी नाही पण आपला साधा सुद्धा डेकोरेशन तयार केलेला आहे, जो की सगळ्यांनाच खूप जास्त आवडलेला की कवितानी येऊन वेळेवर पटकन मदत केली. सो असं छान डेकोरेशन झालंय. माझ्या मामाला, मामाच्या मुलांना हे डेकोरेशन खूप जास्त आवडलेलं आणि त्यामुळे मी खुश होती. फुगे फुटायचे, टेप लावलेले फुगे पटकन खाली पडायचे, खूप हैराणी झाली होती, पण फायनली डेकोरेशन रेडी झालेलं. तर अशा पद्धतीने आम्ही साधं सुधं डेकोरेशन केलेलं आहे आणि तुम्ही पाहता ही माझी माहेरची मंडळी हळूहळू जमा झालेली आहे. या मामाच्या लेकी आलेल्या आहेत. ज्यांचा वाढदिवस आहे ते माझे मामा आता तुम्हाला मी दाखवते.
Happy birthday to you, Kaka. Happy birthday to you.
पचका.
तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते विश्ववंदनीय बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महान नेत्यांना माझे वंदन करतो व आज आपण सर्वजण आपल्या सर्वांचे परिचित, आपल्या कुटुंबातील सर्वात मोठी व्यक्ती या जीवनामध्ये कसा आनंदी राहायचा याचा मूळ मंत्र जर कोणी दिला असेल तर किसन काकांनी दिलेला आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप खडतर प्रवास आलेले आहेत. आपल्या पत्नीचा पूर्ण साथ देऊन मुंबईला हॉस्पिटलला, जे जे हॉस्पिटलला घेऊन गेले, तिथं त्यांनी संपूर्ण हॉस्पिटलमधून त्यांचा उपचार करून घेतला, त्यांचं ऑपरेशन केला, त्यांना बरी केली आणि पुन्हा एकदा आपल्या संसारामध्ये त्यांनी तो गाडा आहे तो पुढे हाकायची सुरुवात केली. कार्यक्रम असू दे, काका नेहमी पुढे असतो, काकाला आवाज द्यायला लागत नाही, काका स्वतः हजर असतो.
इथे माझ्या मावस भावाने तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या महामानवास वंदन करून मामांचा आत्तापर्यंतचा जीवन प्रवास कठीण परिस्थितीतून कसा पार पाडला तो मोजक्या शब्दात सगळ्यांना सांगितला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्लस काकाला.
इथे मामा आणि मामीकडून दीप प्रज्वलित करण्यात आलं, अगरबत्ती लावण्यात आली आणि मामांनाही दोन शब्द सांगण्यात आले की तुम्हालाही काय बोलायचं असेल तर सांगा. पण मामांनी मामाबद्दलचं एवढं सगळं ऐकून मामा भावनिक झाले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले.
सुमन खरोखर तुला साथ दिलेला आहे. जवळजवळ आतापर्यंत 75 वर्ष काम
तर तुम्ही पाहिलं, सार्वजनिक वंदना घेऊन झालेली आहे आणि आता इथे मामाच्या वाढदिवसाचा केक ओपन झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान केक आहे. इथे त्यांच्या नातीने श्रुतीने त्यांच्यासाठी आणखी एक केक आणला होता. तर आता इथे मामा आणि मामाची अर्धांगिनी म्हणजेच माझी मामी हे दोघं केक कापण्यासाठी आता रेडी आहेत, पण त्याआधी आपण त्यांची आरती ओवाळून घेऊया. इथे मामांची पुतणी मालतीताई म्हणजे माझी मावस बहीण, तिने मामांना ओवाळण्यासाठी 75 दिवे आणले होते, कारण मामांचा 75वा वाढदिवस होता, सो तिने हे दिवे आणले होते. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मामांच्या बहिणी, मामाच्या पुतण्या, भाच्या, मी, मामाच्या सुना, आम्ही सगळ्यांनी मिळून ही आरती मामाला ओवाळली. ओवाळणी छान झाली, पण आरतीचा ताट स्टीलचा होता आणि तो खूप जास्त तापला, सो ती ओवाळणी करून पटकन मी तो ताट साईडला ठेवला. दिव्यांची ओवाळणी झाल्यावर मामा मामींना सगळ्यांनी पुन्हा एकेकाने आरती केली, हळदी कुंकू केलं.
तर तुम्ही पाहिलं, आग लागली होती. इतका छान प्रोग्राम झाला चालू असताना असं पटकन काही होईल हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. कशी शेवटी तो ॲक्सिडंटच जो पटकन झाला. तर कसं झालं मी तुम्हाला सांगते की जे दिव्यांची ओवाळणी आम्ही केली तर तो दिव्यांचा ताट म्हणजे जे आमच्यासोबत झालं ते तुमच्यासोबत व्हायला नको, सो तुम्हीही काळजी घ्या. जे दिव्यांची ओवाळणी केली, ताईने जे दिवे आणले होते ते मेणाचे होते. ॲक्च्युली दिव्यांचीच आपल्या मातीच्या दिव्यांची ओवाळणी व्हायला हवी होती, पण हा प्रोग्राम अचानक ठरलेला होता. मामाच्या अचानक मनात आलं की 75वा वाढदिवस आहे आणि मी तो सेलिब्रेट करणार. त्याच्या मुलांची गडबड होती, सो काही असं ठरवून काही नव्हतं. आदल्या दिवशी संध्याकाळी त्याचं ठरलं, त्यांनी काही जणांना कॉल केले, नातेवाईकांना, आम्हाला कॉल केले आणि इन्व्हिटेशन केलं आणि पटकन सगळं ठरलं. त्यामुळे घरच्या घरीच प्रोग्राम आणि पटकन तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलंच, डेकोरेशन वगैरे पण आम्हीच सगळ्यांनी रेडी केलं. तर त्या मामाची एक पुतणी म्हणजे आमची मावस बहीण येताना दिवे घेऊन आली ते, तर ते दिवे मेणाचे होते आणि आम्ही त्या आरतीमध्ये घेण्यासाठी जी थाली घेतली मोठी ती स्टीलची होती. तर दिवे लावता लावताच ती थाली तापत गेली. तरी पण आम्ही ओवाळणी केली मामाला, पण ओवाळणी पकडतानाच ती थाली गरम झालेली ते आमच्या लक्षात आलं. सो आम्ही पटकन ओवाळणी करून झाली आणि मी लगेच लक्षात आलं, सो आता पटकन बायकांच्या हातातून तो ताट पडला जाईल आणि पडला तर केकवर जाईल आणि केक म्हणजे केकचा सत्यानाशच होईल. सो मी पटकन तो ताट खाली ठेवला, हळूहळू हात भाजत होते पण तरी तो हळूहळू मी साईडला ठेवला की आता हा तापलाय आणि हा आपल्याला पकडायला पॉसिबल नाहीये. साईडला ठेवला आम्ही, तो जळत होता. आम्हाला वाटलं नाही, छोटे छोटे दिवे होते, आम्हाला वाटलं नाही की एवढी आग होईल, तिथे आगच. सो काळजी घ्यायला हवी. तरी पण मी फॅन बंद करायला सांगितले, कारण असं वाटलं की हवेवर ते जास्त जळतायत का, तर फॅन बंद करूया. आणि आम्ही ते सगळं करतच होतो आणि एकीकडे मामांची आरती वगैरे ते महिला बायकांचं चालूच होतं. तर ताट इतका तापला होता की तो पकडता पण येईना. सो पटकन काहीतरी घ्यावं म्हणून मी एक चाकू घेतली आणि चाकूच्या मदतीने त्याला मी साईडला नेलं. आग वाढत थोडी वाढली तर मी त्याला कोपऱ्यामध्ये सरकवलं की हा साईडला जाऊ दे, हा जळून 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 जातील हे दिवे आणि विझून जातील, असा विचार करून आम्ही विहाराच्या कोपऱ्यामध्ये त्या ताटाला नेलं. पण बघता बघता फॅन नाही ते असे आग वाढत गेली, आग भडकत गेली आणि मग खूप धावपळ झाली. सगळी पब्लिक बाहेर आली, धूर व्हायला लागला. मामा मामी तर तिथेच होते, पण पटकन काही करावं सुचलं नाही, कारण आता कसं तरी ही आग विझवायला हवी. सो सगळे म्हटले पाणी आणा, मी पण पाणी आणलं आणि एकाने ते पाणी टाकलं. तर असं तेलावर पाणी ओतलं तर भडका होतं ऐकलं होतं, पण मेणावर पाणी ओतल्यावर पण भडका होतो ते लक्षात आलं. ॲक्च्युली अशा वेळेस माती वगैरे टाकायला हवी, तेच उत्तम असतं, पण त्यावेळेस तिथे माती किंवा रेती असं काही अवेलेबल नव्हतं. पाणी भेटलं पटकन, सो पाणी त्याच्यावर ओतलं आणि तो आगीचा भडका झाला. माझ्या सगळ्या मावस भावांनी कोणी कोणी काही काही करून ती आग थोडी आटोक्यात आणली आणि मग ती आरतीचा जो आणि ती थाली होती ती आग कमी झाल्यावर हळूहळू बाहेर सरकवली आणि विहाराच्या बाहेर नेली. काहीतरी मोठा हादसा घडला असता, पण भगवंताच्या कृपेने सगळं टळलं, विचित्र नाही झालं, दुर्घटना होणारी घटना टळली. आणि नंतर जी राहिलेली प्रोसेस होती मामांची केक कटिंगची, ते आम्ही व्यवस्थित पार पाडली. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. फक्त जे आमच्यासोबत घडलं ते तुमच्यासोबत घडायला नको, सो मी हे पर्सनली रेकॉर्ड करून तुम्हाला सांगितलं की नेक्स्ट टाईम अशी दिव्यांची ओवाळणी तुम्ही करू नका. जर केली तर तो बाहेर असावा. जसं आमचा विहार होत होता बर्थडे, तर ओपनमध्ये बर्थडे असला तर पटकन ओवाळून ते साईडला ठेवता येईल, ह्याची काळजी घ्या. कुठे ठेवायचं ती काळजी घ्या, किंवा शक्यतो असं काही करू नका. वेळ नाही भेटला तर असं काही करू नका. दिवे असतील तर दिव्यांची ओवाळणी छान वाटते, पण मेणाचे दिवे शक्यतो अशा ओवाळणीला वापरू नका. जर तुम्ही तसे मेणाचे दिवे आणले तर तुम्ही आपल्या मातीच्या दिव्यांमध्ये ठेवूनही तसे पेटू शकता, म्हणजे ताट नाही तापला जाणार आणि मेण पण वितळलं तरी ते दिव्यांमध्येच मातीच्या आतल्या आत राहील. सो असं काहीतरी विचित्र काही घडणार नाही याची काळजी घ्या. सो असू दे, त्या मावस बहिणीने पण चांगल्या मनाने आणलं होतं आणि मामाने पण चांगल्या मनानेच काहीतरी कार्यक्रम केला. तिच्याही लक्षात नाही आलं की असं काहीतरी होईल आणि मनात नव्हतं तिच्या, आणि मामाच्याही मनात चांगलीच भावना होती की मी माझं birthday सेलिब्रेशन करेन आणि सगळ्यांना जेवण करेन, केक वगैरे कटिंग. सो जेव्हा चांगला माणूस चांगल्या मनाने काहीतरी करत असतो तरी किती वाईट वेळ आली तरी ती टळून जाते, जशी ती टळली असं मला वाटतं.
आणि आपण लहान मुलांचे बर्थडे, आपले वाढदिवस असले तर असं आपण काही करत नाही, पण जेव्हा आपल्या घरातले वयस्कर मोठी माणसं असतात त्यांचा वाढदिवस असला 70, 75, 90, 100 असं, तेव्हाच आपण असं काहीतरी करतो. सो तुम्ही काळजी घ्या. जे आमच्यासोबत घडलं झालं ते तुमच्यासोबत व्हायला नको. सो मी हा पर्सनल व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्हाला शेअर केला. सो पण आता व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढचा प्रोग्राम व्यवस्थित पार पडलाय ते तुम्हाला बघायचे. तर तुम्ही पाहू शकता, झालेली घटना विसरून पुन्हा सगळ्यांनी हसत प्रोग्रामला सुरुवात केली. मामांच्या मुलांची आरती ओवाळणी राहिली होती, सो त्यांनी ओवाळणी केली. मामांचा स्वभाव खूप हौशी आहे. वयाच्या 75 वर्षात पण ते तुम्ही बघू शकता इतके खुश असतात. त्यांना त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रमसुद्धा खूप छान करायचा होता, पण बॅड लक अशी की तेव्हाच मामीला पॅरेलाइज झालं, सो त्यांना तो प्रोग्राम काही व्यवस्थित करता आला नाही. यावेळेस त्यांनी पक्का ठरवलेलं की आता माझा वाढदिवस यावेळेस मला फायनली करायचा आहे आणि तो त्यांनी केला.
अरे हो बाबा.
जेवण वाढण्याचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आलेलं आहे.
ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है?
पाणी. ए, आमचं बहिणीचा फोटो काढ चल.
जेवण वाढून वाढून मी थकलेली आहे आणि मी कॅमेरा धरून धरून.
का हो? आणि आम्ही या सगळा कुठं दिसेल?
घ्या घ्या, भाऊजीशी दाखवा.
थांबा जरा,
हाय.
हाय शेखर बाबू, हाय.
हाय.
हाय कविता, खपला का?
हाय. तर सगळ्यांना जेवण वाढण्याचा प्रोग्राम माझ्याकडे आणि प्रियाकडे होता. प्रिया,
हे बघ तिकडं.
सगळ्यांना व्यवस्थित.
आता जरा मला पण दे ना.
मला
हा माझा भाऊ जेवलेला आहे.
पाहिजे.
माझ्या भावाला काहीतरी दोन शब्द बोलायचे. बोल बोल.
ए, बिया बस नाही इथं, ए.
ए पिया, हे आहे का आता?
अय, बोल.
दे इकडे, इकडे दे, माझ्याकडे दे काठी.
काठी दे.
अशा प्रकारे आमचा सर्व जेवण झालेलं आहे आणि माझी बहीण कविता उबाळे हिने सर्व जेवण एकदम परफेक्ट मॅनेज केलेलं आहे आणि
Thank you बोल.
आणि सजावट पण तिनेच केली.
सर्वांना वाढलेलं आहे आणि तिचा हातभार लावलेला आहे. माझी मिसेस प्रियंगी जाधव हिने दोघींनी उत्तम प्रकारे सर्वांना जेवण वाढलेलं आहे आणि जेवणसुद्धा पुरवलेलं आहे आणि खूप छान तिने जेवण वाढलेलं आहे सर्वांना. Thank you sister and my wife, thank you.
ए, त्याने बोलला, तिने सजावट पण अख्खी तिने केली.
बोल बोल, तू बोल. बोल ना, काय बोलते बोल.
कविताने सजावट केली सगळी.
त्या सजावट करताना माझ्यासोबत माझी ताई होती आणि छोटासा कार्यक्रम होता आमचा. कॅटर्स वगैरे कोण नव्हते, आम्हीच सजावट करायला, आम्हीच जेवण वाढायला. पण जेवण मामाने पार्सल बिर्याणी मागवलेली, सो आम्ही ती व्यवस्थित सगळ्यांना वाढली, सगळी खुश झाली आणि आता सगळ्यांची पोटं भरल्यात. आता आम्ही
आणि आत्यानी डिझाईन सुद्धा खूप छान केले एकदम बर्थडेच्या डेकोरेशनची, त्यासाठी आत्याला thank you. आणि आम्हाला
मी काय बोलता बोला.
कार्यक्रम पार पाडलेला आहे त्यांनी आणि त्यांचे आम्ही खूप आभारी आहेत. आणि अशाच युट्यूबला बनवत जा व्हिडिओ छान छान, आम्हाला आवडतात.
सगळ्यांना काय मजा वाटली आहे तर व्हिडिओ घेतलाय छान शूट सगळ्यांचा आणि प्लस डेकोरेशनला हेल्प केली आणि जेवण वाढवायला हेल्प केली.
या ना, या. जेवूया ना.
जेवण वाढताना मेन असतं सगळ्यांना व्यवस्थित भेटलं पाहिजे, तो काम माझ्याकडे होता आणि तो मी व्यवस्थित पार पडलाय. काही चुकलं माकलं असेल, कोणाला वाईट वाटलं असेल तर मला माफ करा.
मला लागेल.
हां, तर आता मी जेवण करते, या जेवायला. तर तुम्ही पाहिलं माझ्या मामाचा वाढदिवस छान पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि बिचारा माझा मामा आता त्याचा वाढदिवस झाल्यानंतर पुन्हा तो पाहुण्यांच्या कामाला सगळा आवरावर करायच्या मागे लागलेला आहे. साधा मामा आहे माझा आणि वयाच्या 75 वर्षी पण तो असा फिट आहे, तर यंग आहे आणि रिटायरमेंट होऊन पण कोणी बोलणार नाही की काय 15 वर्ष झाल्यात रिटायर. हा, तर मामाकडनं भरपूर काही शिकण्यासारखं आहे, चांगलं घेण्यासारखं आहे की माणसाने कसं करावं. ते म्हणजे त्यांचा आम्ही नेहमी आदर करतो की कशी काळजी करतात पत्नीची, संसारही त्यांनी खूप छान केलेला आहे. तर आणि कोणता क्षण मामा असं एन्जॉय म्हणजे असा त्यांचं म्हणणं आहे प्रत्येक क्षण एन्जॉय केला पाहिजे. तर ह्या वयात पण ते असे हौशी आहेत आणि त्यांच्यामुळेच आम्हाला ही अशी हौस करता येते. तर मामाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि कसा वाटला हा व्हिडिओ, ही माझी माहेरची माणसं, तर ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉनची. हे माझे जावई आहेत, थांबा लाईटमध्ये या, बघा मला जावई पण आहेत. ही माझी बाची आहे. हा, आणि केक बनवला ती ही स्वीटी
आणि मी हेल्प करायला होतो,
आणि सगळी चिल्लर पार्टी सगळी.
ग्लास वाटले, ग्लास वाटले.
अख्खा डेकोरेशन पण मिनीच केले, सगळं मिनीच केले.
सगळ्यांनी मिळून छान असा प्रोग्राम झालेला आहे. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.
असा हात ठेवा कॅमेरा.
कशाला?